बुलबुला तरी पण खाऊ घालायला लागत.
काय आहे
मजा येते आता जाताना.
पद्मश्री सुभाष पाळेकर कृषी पद्धती?
मी इतकं सुंदर आहे बघून ठेवला. ते विठ्ठलवाडीला चक्कर मारला.
तर मित्रांनो, आपण असं करूया, मला वाटतं एखाद्या सिनेमासारखी कथा ऐकूया, म्हणजे तुम्हाला हा विषय लक्षात येईल.
त्याच्याकडे ना इतकं सुंदर असं छोटं गॉगल असं क्लिप आली आहे. बाजूला बसतात ते तिच्यासाठी तरी घ्यावा लागेल ना. मला तरी.
<clears throat> Sisodia घराण्यातील म्हणजे प्रतापगड काही राजपूत महाराष्ट्राकडे येतात आणि त्यापैकी काही पाळे नावाच्या गावी स्थायिक होतात, त्यावरून नाव पडलं पाळेकर.
नाही तिच्यासाठी आधी आणते म्हटलं. ते हिच्या मैत्रिणी सगळ्या मुलीच आहे ना, त्यांना पण वाटत रोज जातात घेऊन येते. नाहीतरी ते आपण
आणि असे हे कुटुंबीय एक 80-100 वर्षापूर्वी औरंगाबाद परिसरात दुष्काळ पडल्यामुळे अमरावती भागातील बेलोरा गावामध्ये येतात आणि त्या वंशामधला हे पद्मश्री सुभाष पाळेकर.
त्यांना पण घेऊन येते. हा मग गेला आता मग फोन नको देऊ.
घरी काही विशिष्ट शेती असेल, मात्र गावचे पाटील आणि या मोठ्या परंपरांमुळे आणि 1947 नंतर
कान कान कानात मला.
पूर्वीची पाटीलकी जाऊन इथं शासन आता भारत शासन आलं आणि मी सुद्धा गजानन वाघ पाटीलच, म्हणजे पोकळ नावाला पाटीलकी आणि परंपरा उरल्या. आणि त्यामुळे मात्र भयावह पाटील, देशमुख, इनामदार, सर देशमुख या घराण्यांचे हाल होत आहे.
हा ते ना हे. हा सर्दीतलंच पाणी होतं.
परदानशी स्त्रिया हे त्यामधील एक महत्त्वाचं कारण होतं.
काल
तर लोकसेवा हे शिवाजी महाराज किंवा राजपूतांचं रक्तातील गुणधर्म आणि त्यामधूनच सुभाष पाळेकर जेव्हा ॲग्रिकल्चर कॉलेजच्या शेवटच्या वर्षामध्ये असतात तेव्हा ते प्रिन्सिपॉल फुले माले सरांना विचारतात की सर, मी 4 वर्षाला अभ्यास करत आहे आणि धारणी जंगलामध्ये सुद्धा एक प्रकल्प राबवतो की चांगली शेती कशी होईल, आणि <clears throat> धारणी जंगलातील शेतं माझ्याशी बोलतात, जंगलं झाडं माझ्याशी बोलतात की बघ सुभाष, तुझ्या <clears throat> शेतीमध्ये युरिया, फॉस्फेट, नायट्रेट, कीटकनाशक, हायब्रिड बीज आवश्यक असते.
ते नाही आहे, दुसरं आहे ना. तो ब्रश नाही आहे. ब्रश करायचा रोज. वास नाही आला पाहिजे तोंडाचा. काही काही खाता तुम्ही. काय नाव आहे काय?
माझ्या जंगलामध्ये बघ हे काहीच आवश्यक नाही, कारण आम्ही सहजीवनने जगतो.
आणि ते इथं हवाला मोठी आहे.
माझी झाडं एक वर्ग स्क्वेअर फूटमध्ये 4.5 ग्राम साखर तयार करतात आणि त्यातली 20% साखर मुळाद्वारे त्यांच्या भोवती असलेल्या करोडो बॅक्टेरिया जीवाणूंना पाठवतात आणि त्या बदली ते वातावरणातील पाणी, फॉस्फरस, नायट्रेट, युरिया
गर्दी आहे.
शोषून घेतात आणि मुळांना देतात. असा हा मित्रांनो सारांश आहे. प्रिन्सिपॉल उलेमाले सर म्हणतात की सुभाष, तू खरोखर बुद्धिवान आहेस, पण मी पगारदार नोकर, जे पूर्वजांनी शिकवलं आणि जे प्रॉस्पेक्टर आखून दिलं त्या पलीकडे मी काही करू शकत नाही.
ती व्हाईट रॉक्स होती तिला घालते. तिच्या पप्पाला व्हिडिओ कॉलवर तिला बघायचं होतं आणि तिला दुसरं
आणि मग हा ध्येयवादी सुभाष कॉलेज सोडून देतो. घरातील आई वडील मामा अस्वस्थ होतात की बाबा काय करायचं तुला, मरू दे ना या देशाला, तू MSc हो, गोल्ड मेडलिस्ट हो, चांगला हो, छान छोकरी, कार, बंगला असं जीवन जग. मात्र हा महात्मा गांधी ऐकत नाही आणि ते सोडून देतो आणि मग शेतीवर प्रयोग सुरू करतो. तर यांना असं वाटतं की रासायनिक खतच परफेक्ट आहे. मात्र पुढे 10 वर्षानंतर रासायनिक खतसुद्धा त्या शेतीत काम करत नाही आणि मग त्यांचं संशोधन कार्य सुरू होतं. तर 1 गुंठा, 2 गुंठे, 10 गुंठ्याचे ते प्लॉट करतात. समजा त्याच्यामध्ये एकामध्ये टाकलं असेल त्यांनी 10 किलो युरिया, दुसऱ्या प्लॉटमध्ये 50 किलो युरिया, तिसऱ्या प्लॉटमध्ये 100 किलो युरिया, असं एका प्लॉटमध्ये समजा 10 बैलगाड्या शेण, दुसऱ्या प्लॉटमध्ये 20 गाड्या शेण, तिसऱ्या प्लॉटमध्ये 50 गाड्या शेण. तर असं ते प्रयोग करतात आणि या प्रयोगात त्यांची 1995 पर्यंत 10 एकर शेती सोन्यासारखी आखर ज्याला म्हणतात ती जाते. आणि हे तर जातच, पत्नीचे 20 तोळे दागिने सुद्धा जातात, ते सर्व भेटीला लागतात. त्यांना पुढे मी स्वतः जाऊन आलो, पुण्याच्या बळीराजा प्रेसमध्ये नोकरी लागते, कुटुंब व्यवस्थित चालू लागतं, काही बरंचसं कर्ज फिटतं, ते सासरकडून पैसे घेत नाहीत, मात्र स्वतःची जमीन विकून बऱ्याच अंशी सावकाराच्या विळख्यातून सुटतात. मात्र तरीही ते सुखाची नोकरी सोडून माझं आयुष्य वाया चाललं म्हणून पुन्हा येतात. त्यांची पत्नी त्यांना रमाईसारखी किंवा सावित्रीसारखी साथ देते आणि बिचारी आपल्या आयुष्याचे ठेव 20 तोळे दागिने ते सुद्धा या संशोधन कामात घालवते. <clears throat> मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा, 1997-98 दरम्यान त्यांना बोधी प्राप्त होते आणि 5 प्रकारच्या द्वारे शेती पुनर्जीवित करता येते हा त्यांना शोध लागतो. मित्रांनो, आज आपल्या भारताची 14 कोटी हेक्टर 100% शेती या रासायनिक खतं, कीटकनाशक यामुळे निर्जीव झालेली आहे.
आणि तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो की आपले आचार्य देवव्रत राज्यपाल 6 वर्षापूर्वी एका क्लिपमध्ये सांगतात की हिसारच्या विद्यापीठात जे 200 एकर शेती आहे त्याच्या 1 ग्राम मातीमध्ये निर्जीव झालेल्या मातीत 600 लाख आवश्यक बॅक्टेरिया असतात. मात्र सुभाष पाळेकर पद्धतीने एक पुढे 3-4 वर्षांनी या 1 ग्राम मातीमध्ये 161 कोटी बॅक्टेरिया निर्माण होतात, ती शेती सजीव होते. आणि अशा रीतीनं एक 2 एकर असो की 200 एकर असो, आचार्य देवव्रत यांनी हा प्रयोग सिद्ध करून दाखवला आणि आज आपल्या महाराष्ट्राचे ते राज्यपाल आहेत, हे आपलं भाग्य. तर मित्रांनो, म्हणतात की गौतम बुद्ध हा विष्णूचा 9वा अवतार आहे आणि त्यांना सुद्धा पंचशील याद्वारे बोधी प्राप्त झाली. अशाच प्रकारे हे पद्मश्री सुभाष पाळेकर यांना सुद्धा जंगलामध्ये बोधी प्राप्त झाली आणि त्याचे 5 प्रकारे ती सांगतात. पहिलं म्हणजे जीवामृत, म्हणजे 1 एकर शेतीला फक्त 200 लिटर पाणी, 10 की 12 किलो शेण, 12 किलो देशी गाईचं मूत्र, 2 किलो गूळ, 4 किलो बेसन आणि झाडाखालची ज्याच्यामध्ये खरे जीवाणू आहेत असं विरजन म्हणून 2 मूठ शेती, तर 8 दिवसात हे जीवामृत होतं. अशाच प्रकारे तुम्ही यथावकाश अभ्यास करा नरेंद्र मोदींच्या क्लिपमध्ये, त्यामध्ये जीव घनबीजामृत, घनबीजामृत, आच्छादन, वापसा आणि ब्रह्मास्त्र वगैरे असे वेगवेगळे प्रकार दाखवले आहेत. तर मित्रांनो, जिथं समजा 5 एकरसाठी 2 लाख रुपये कीटकनाशक औषध लागतात, तिथं याला फक्त एक 5-10 हजार रुपये खर्च येत असेल आणि शेतकरी आत्महत्या थांबवू शकतात. महत्त्वाचं काय आहे की या सुभाष पाळेकरला 2021मध्ये नाही सॉरी 2011मध्ये पद्मश्री मिळालं, मात्र त्यांचा जो स्पष्ट वक्तेपणा आणि सज्जन प्रामाणिकपणा आहे तो त्यांनी सोडला नाही. आजही ते सांगतात निर्भयपणे की पाश्चिमात्य देश यांच्याकडे 6 महिने बर्फ असतं आणि म्हणून ते उद्योगप्रधान आहेत आणि आपल्या भारतीयांना किंवा उर्वरित जगाला ते युद्धाच्या नादी लावून स्वतःचे उद्योगधंदे आणि जीवनमान सुधारतात आणि म्हणून आपल्याकडे राबवलेली हरित क्रांती ही खोटी आहे, ती स्वयंपूर्ण नाही.
तर असा हा जो कोण महात्मा गांधी आहे, जेव्हा 2021मध्ये दुसऱ्यांदा नरेंद्र मोदी निवडून आले तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की तुमचं उत्पन्न दुप्पट करू. मात्र जे ह्या मोठ्या मोठ्या सरकारी संस्था आहेत, मग ते IIM असो की भारतीय कृषी अनुसंधान संस्था असो, कृषी अनुसंधान बोलले आम्ही काही करू शकत नाही, आम्हाला माहीत नाही. आणि मग जगातले लोक तर नीती आयोगाने दिल्लीला सतत 8 दिवस मिटिंगा भरवल्या आणि पाहिलं की सर्व इतर थेरपीज बिनकामाच्या आहेत, कारण एकरी 200 गाड्या शेणखत कुठून टाकणार. तर ही सुभाष पाळेकर पद्धती त्यांनी मान्य केली आणि नरेंद्र मोदींनी ती जाहीर केली आणि यावर्षी 2400 कोटी रुपये ठेवलेले आहेत. तर सांगण्याचा मुद्दा हाच की तप सेवा सुमिरनचं समाज सुधारणेला फक्त एक व्यक्ती पुरेसा आहे. दुर्भाग्याने इथं हजारो लोक आहेत, परंतु सारी खोगीर भरती आणि भित्री. आणि म्हणून आपण जे या ठिकाणी आहोत, आपल्याला निर्भयपणे याच्यामध्ये वाटचाल करायची आहे. एवढे बोलून मी हे दोन शब्द थांबवतो. आणि समाज परिवर्तनाला एक व्यक्ती पुरेसा आहे हे लक्षात घ्या. आणि आपण जिद्दीनं महाराष्ट्रातील 1300 जी खेडी आहे ती पहिल्या टप्प्यात व्याधीमुक्त करून दाखवू, दुसऱ्या टप्प्यात किंवा समांतर अलवरची जी 1300 खेडी आहेत ती, आणि मग संपूर्ण भारतात आपण या रीतीनं मॉडेल राबवू शकतो. आणि म्हणून मित्रांनो, आंबोडा व इतर ठिकाणी माझे वेगवेगळे